वसंत ऋतूसोबतच उन्हाळ्याचीही चाहूल लागली आहे. हळूहळू पारा चढत असून उन्हासोबतच गरमीही वाढत आहे. वातावरणातील बदल लक्षात घेता MURTIJAPUR शहरात हंगामी व्यवसाय करणारे विक्रेतेही सज्ज झाले आहेत. गत काही दिवसापासून शहरात ठिकठिकाणी रसवंत्या सजू लागल्या आहेत. यात काही स्थायी दुकानदार तर अनेक ठेलेधारक अस्थायी दुकानदारांचा समावेश आहे. सध्या मात्र सुरुवात असल्याने आणि उन्हाची अधिक तीव्रता नसल्याने ग्राहकही कमी दिसून येते. परंतु यंदा कोरोनाची स्थिती नियंत्रणात असल्याने हंगामी व्यावसायिकांना मोठी अपेक्षा आहे. उन्हाळ्याचे सीझन लक्षात घेता त्यांनी पूर्ण तयारी करून ठेवली आहे. आतापासूनच ग्राहकांना आकर्षित केल्या जात आहे. सध्या उसाच्या रसाची किंमत 15 आणि 20 रुपये प्रति ग्लास सुरू आहे. यात हिरव्या उसाच्या रसाची किंमत 15 रुपये ग्लास तर काळ्या उसाच्या रसाची किंमत 20 रुपये ग्लास याप्रमाणे सुरू आहे. मार्केटमध्ये हिरव्या आणि काळ्या उसाच्या किमतीत तफावत आहे. यात हिरव्या उसापेक्षा काळ्या उसाची किंमत अधिक असते, त्यामुळे रसाच्या किमतीतही काहीसा फरक आहे. रसामध्ये ग्राहकांच्या मागणीनुसार अद्रक, लिंबू, बर्फ तसेच मिठाचा उपयोग केला जातो. शहराच्या ठोक मार्केटमध्येही सध्या उसाची आवक वाढत आहे, परंतु सध्या उन्हाची तीव्रता अधिक नसल्याने ग्राहकही कमी दिसून येते. जसजशी उन्हाची तीव्रता वाढेल तसतसे ग्राहकही वाढतील. शहरातील बाजारपेठेत चौकाजवळ तसेच रस्त्याच्या कडेलाही आता रसवंत्या लागत आहे. शहरातील मुख्य ठिकाणी मैदानाजवळ तर रस्त्याच्या कडेला एकाच रांगेत जवळपास 5 ते 6 विक्रेत्यांनी रसवंत्या लावल्या आहेत. ग्राहकांना आरामात बसून उसाच्या रसाचा आस्वाद घेता यावा यासाठी खुर्च्याही लावण्यात आल्या आहेत. तेथील एका विक्रेत्याने सांगितले की येथे आम्ही दरवर्षीच दुकाने लावत असतो. येथे स्वच्छतेसह रसाच्या शुद्धतेवरही आमचे विशेष लक्ष असते. तसेच वाहतुकीस अडचण निर्माण होऊ नये याचीही आम्ही दक्षता घेतो. वाजवी दरात शुद्ध आणि चविष्ट आरोग्यदायी रस मिळत असल्याने ग्राहकांचाही आमच्यावर विश्वास कायम आहे. या व्यवसायावर आमचे वर्षभराचे बजेट अवलंबून असते. 2 वर्ष हा व्यवसाय आमच्या हातून गेला. कसेबसे कर्ज काढून दिवस काढण्यात आले. यंदा मात्र कोरोनाची स्थिती नियंत्रणात असल्याने या व्यवसायापासून मोठी अपेक्षा आहे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये अन्य शीतपेयांच्या तुलनेत उसाचा रस लाभदायक असल्याने त्याला ग्राहकांकडून मोठी मागणी असते. शहरातील दाहकता कमी करण्यासाठी या पेयाची चांगलीच मदत होते. या सीझनमध्ये डॉक्टरही उसाचा रस प्राशन करण्यास प्राधान्य देतात. हे पेय आपल्या डोळ्यादेखत तयार करून मिळते. यात कोणतेही रसायन किंवा अपायकारक पदार्थ मिसळले जात नाही, त्यामुळे याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होत नाही. अन्य शीतपेयांच्या बाबतीत मात्र काहीही सांगता येत नाही. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.